नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची छाया या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शिवपुराण कथेनुसार आरोग्यासाठी बेलाच्या झाडाचे आपल्याला खूप उपयोगी तोडगे. शिवपुराणमध्ये भगवान शिवांनी सांगितलेले सर्व समस्यावरील वीस तोडगे. आकरोईचा गुलाबी फूल कधी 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 खूप कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही फसला असाल, तुम्हाला खूप भीती वाटत असेल, खूप वाईट होणार आहे किंवा तुम्हाला असं वाटत असेल तर तुमचा डावा डोळा फडफडतोय, काहीतरी बडबड हो ग म्हणजे गडबड होणार आहे जेव्हा आहे तेव्हा जे रुईचा गुलाब फूल असतात ते महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावरती अर्पण करावे. आपली कितीही वाईट परिस्थिती असेल तर त्यातून आपल्याला मार्ग मिळतो. ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेमध्ये मंगळ असेल त्यांना भौम प्रदोष करावा. मंगळवारी जो प्रदोष प्रदोष येतो त्याला भौम प्रदोष असे म्हणतात. कमरेच्या कली खाली कधीही फाटलेला कपडा कधी चुकूनही चुकूनसुद्धा घालायचा नाही. ज्यांचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही आणि त्याला दरिद्री केल्याशिवाय सुद्धा राहत नाही. भगवान शंकराला दिवा ओवाळला ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते. भगवान शंकराला विड्याचे एक पान अर्पण केले तर वाहले तर भोग संपत्ती प्राप्त होते. एक बिल्वपत्राचे झाड लावले असेल तर एक कोटी शिव शिवमंदिर बांधण्याचे पुण्य तुम्हाला मिळतं. म्हणून त्या बिल्वपत्राच्या झाडाखाली एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन तुम्हाला घडते. ज्या व्यक्तीला थायरॉइड असेल त्या व्यक्तीने पाच द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरा सुंदरीपाशी मधाने ओम लिहावा व नंतर पितळेच्या पात्रातून महादेवाला जल अभिषेक घालावा व जल जलधारेखाली एक पात्र ठेवावे व तीर्थ घ्यावे. द्वादशीच्या दिवशी दुपारी बारा वाजता ज्या लोकांना थायरॉइड आहे, त्या ज्या लोकांनी ग्रहण केलेले आहे त्यांना थायरॉइडमध्ये ते पाणी ग्रहण केले आहे तर त्यांना थायरॉइडमध्ये नक्की फरक पडतो. जर तुम्हाला शत्रूंनी त्रास दिला असेल आणि तुम्हाला त्यावर जर मात करू शकत नसाल तर शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावरती अर्पण करावे. त्यानंतर एकशे आठ ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. असे म्हणतात की या उपायाने सर्वात मोठा शत्रू देखील तुमच्या पुढे झुकतो. कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर कोणत्याही प्रकारची बाधा असेल तर सोमप्रदोषाचा उपाय विशेष मानला जातो. या अंतर्गत स संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा आणि तुपा तुपाच्या दिव्याने कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाच्या दिव्याने लांब वाती असाव्यात. प्रत्येक प्रदोषाला हा उपाय करा, त्यामुळे घरातील शांतता कायम राहील.
ज्यांची तब्येत नेहमी खराब होत आहे त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय नक्की करावा. त्यासाठी प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देवाला सुके खोबरे अर्पण करावे. यानंतर तुम्ही तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथकडे प्रार्थना करावी. असे मानले जाते की हा उपाय केल्याने व्यक्तीचे आरोग्य सुधारते. अनेकाच्या कौटुंबिक जीवनामध्ये अडचणी येत असतात. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते सोमप्रदोषाला व्रताला भगवान भोलेनाथाला अर्पण करावे आणि असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनातील शांती आणि प्रेम येत अस येते असे मानले जाते. जर आपण प्रदोष करत नसाल, शिवलिंगाच्या जिथून खाली पड जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान भोलेबाबाचे चरण असतात. त्या ठिकाणी समोरून पाणी पडते, तिथे आपल्याला तळहात थोडा लावावा आणि आणि भगवान भोलेबाबांचा पंचाक्षरी म मंत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा महामृत्युंजय मंत्राचं स्मरण करून आपली मनातील इच्छा भगवान भोलेनाथाला सांगावी. आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. जो व्यक्ती खूप आजारी राहतो, खूप परेशान झालेला असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावरती अर्पण क शिवलिंगावरती अर्पण करावे. ते बोर आपल्याला उतरून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी बारा वाजता शिवलिंगावर अर्पण करावे. आपला रोग ती तीन महिन्यामध्ये समाप्त होईल. शिवपुराणा कथेनुसार धनप्राप्तीसाठी पाण्यामध्ये तांदूळ मिसळून शिवलिंगावरती अभिषेक घालावा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या आपल्या दूर होतात आणि आपल्या कर्जाच्या समस्येपासून आपल्याला आराम मिळतो. पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. यामुळे अशुभही कमी हो कमी होऊन शुभता प्राप्त होते आणि सर्व प्रकारची सुख आपल्या आपल्याला प्राप्त होतात. पितरांकडून आशीर्वाद घ्याल. पाण्यामध्ये जाऊन मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद मिळतो आणि पितरांचा आशीर्वादसुद्धा मिळतो. त्याबरोबर ग्रह अर्पण केल्यास गहू त्याचबरोबर गहू अर्पण केल्यास वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये पर परस्पर प्रेम टिकून राहतो आणि नकारात्मकता घरामध्ये वावरत नाही आणि सकारात्मकतेचे वा वातावरण नि निर्माण होतं. लग्न करायचं असेल तर करा हा उपाय. शिवपुराण कथेनुसार लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणामधील हा उपाय सांगितला आहे. शिवपुराणानुसार वि अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलाने भगवान शंकराची पूजा केली तर त्यांची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. जुईच्या फुलाने पूजन केल्यास कधीही धन आणि धान्याची कमतरता त्यांना भासणार नाही. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळे मिळेल. शुभ शुभ्र वस्त्र आणि किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण करा. दीर्घायुष्य मिळते आणि मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. यासोबत कामाच्या ठिकाणी यश सुद्धा मिळते आणि नवीन संधी मिळतात.
शिवपुराणानुसार पाण्यामध्ये देशी तूप मिसळून शिवलिंगावरती अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते. याशिवाय मधाने पूजा केल्याने टीबीचे रुग्णही बरे होतात आणि आक रुईचे अर्पण केल्यास मोक्ष प्राप्त होतो. शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती जर शारीरिक आणि मानसिक रूपामध्ये कमजोर असेल तर त्या व्यक्तीने रोज दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक घालावा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.